नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल आणि अशी महत्त्वाची बातमी जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना, सोळा जणांचा मृत्यू, एकतीस उपचारासाठी भरती, चौतीस जणांना रुग्णालयातून मिळाली सुट्टी, बहात्तर तासानंतर बचाव कार्य थांबवले. मुंबईत सोमवारी आलेल्या भीषण वादळात घाटकोपर येथील भले मोठे होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळले. या दुर्घटनेत सोळा जणांचा मृत्यू झाला तर सत्तरहून अधिक जखमी झाले. तीन दिवसानंतर येथील बचाव कार्य थांबवण्यात आले. होर्डिंगच्या ढिगाऱ्याखालून काढलेल्या वाहनांचा असा चक्काचूर झाला होता, तुम्ही चित्राद्वारे बघू शकता. आणि अखेर तीन दिवसांनी भावेश भिडे यांना जेरबंद करण्यात आले आहे. उदयपूरच्या रिसॉर्टमधून घेतले ताब्यात, साठ तासानंतर बचाव कार्यही थांबवले. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की भावेश भिडे आहे तरी कोण? घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेला जबाबदार असलेला भावेश भिडे याला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने गुरुवारी राजस्थानातील उदयपूर येथून गुरुवारी अटक केली. तो सतत लोकेशन बदलत असल्याने त्याच्यापर्यंत पोहोचण्यास पोलिसांना अडचणी येत होत्या. अखेरीस भावेशला एका रिसॉर्टवरून अटक करण्यात यश आले आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष मुंबईतील सभांकडे. तेरा जागांसाठी सर्वांनी ताकद लावली पणाला, आज बरसणार शब्दबाण. यामध्ये महायुती दाखवेल शिवाजी पार्कवर दम, तर बीकेसीमध्ये इंडिया करणार शक्ती प्रदर्शन. रेल्वेने थकविले पाचशे बहात्तर कोटी, बावीस वर्षे पाणीपट्टी, मालमत्ता कर भरलाच नाही. एक एप्रिल दोन हजार दोन ते दोन मे दोन हजार चोवीस पर्यंतची रेल्वेकडे थकबाकी आकडेवारीमध्ये तुम्ही इथे बघू शकता. तर ईडी आरोपीला अटक करू शकत नाही, विशेष न्यायालयाने तक्रार घेतल्यावर कारवाई नको, सुप्रीम कोर्टाचा निकाल, जामिनासाठी अर्ज अनावश्यक. जाहिरात फलक धोरणात नागरिकांच्या सुरक्षेला महापालिका देणार प्राधान्य, सध्या तरी नव्या होर्डिंगचे नाव काढू नका. कोव्हॅक्सिन लस घेतलेल्यामध्येही रक्ताच्या गुठळ्या, श्वसन मार्गात संसर्ग, बीएचयूच्या संशोधनात एक तृतीयांश लोकांमध्ये लक्षणे. कोरोनावरील कोविशिल्ड लसीमुळे काही लोकांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होत असल्याचे नुकतेच पुढे आले होते. त्यापाठोपाठ आता भारत बायोटेकने विकसित केलेल्या कोव्हॅक्सिन लसीचेही दुष्परिणाम होत असल्याचे एका अभ्यासातून समोर आले आहे. रिव्हॅल्युएशनचा निकाल रखडल्याने तीन हजार विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला, लाखो रुपयांची भरलेली फी जाणार वाया, उच्च न्यायालयात मागणार दाद. दोन हजार बावीस तेवीसच्या बॅचेसचे प्रवेश डिसेंबरपर्यंत लांबले. आजपासून ऑनलाईन प्रक्रिया सुरू, मोफत प्रवेशासाठी अर्ज केला का? आर टी ई प्रवेश जुन्या नियमानुसारच. अनेक ठिकाणी झाडे, विजेचे पोल, घराचे छत उडाले, शेतीचेही झाले मोठे नुकसान. श्रीरामपूर तालुक्यात दहा मिनिटांच्या वादळी वाऱ्यामुळे उडाली दानादान. करंजी येथे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. बजेट धर्मावर आधारित कधीच नसते, शरद पवार यांनी म्हटले. पंतप्रधान ज्वलंत प्रश्नांना स्पर्श करणार नसतील तर तसे घडणारच. बजेट हे कधीही धर्मावर आधारित होऊ शकत नाही, ते कोणत्याही जाती धर्माचे नसते. जाती धर्माचा विचार करून देश चालत नाही, असे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत सांगितले. सत्ता मिळवण्यासाठी उद्धव सेनेने प्रतिष्ठा घालवली, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीका करत म्हटले. शहरांमध्ये वाढतायत नोकऱ्या, मार्च तिमाहीत बेरोजगारी दर सहा पॉईंट सात टक्क्यांवर, एन एस ओ सर्वेतील माहिती.
मजबूत सरकार चालविणारा पंतप्रधान निवडण्याची संधी, पंतप्रधान मोदी यांचे आव्हान, सपा काँग्रेसवर केला हल्लाबोल. क्रीडा क्षेत्राविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सुनील छेत्री तडकाफडकी निवृत्त, सोशल मीडियावर घोषणा, सहा जूनला कुवेतविरुद्ध खेळणार अखेरचा सामना. महेंद्रसिंग धोनी आणखी दोन वर्षे खेळेल, फलंदाजी प्रशिक्षक मायकेल हसी यांना आशा. विराट कोहलीची आपल्या फॅन्ससाठी एक भावूक पोस्ट, माझे काम पूर्ण झाल्यावर मी निघून जाईल, काही काळ भेटणार नाही. यावेळी चर्चा करत असताना विराट कोहली यांनी म्हटले की निवृत्ती म्हणजे एक खेळाडूच्या करिअरच्या समाप्तीची तारीख असतेच. खेळात आपले सर्व काही देण्याची भूक मला नेहमी पुढे नेते. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.